पुढची बातमी पाहूयात. मुंबईवर भगवा फडकवणारच असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलाय. आपलं लक्ष आता मुंबई महानगरपालिका आहे, त्यासाठी सुधारला सचिव पद पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एकत्र आहात, एकजुटीनं राहा, मुंबई आणि महाराष्ट्रावरील संकट बाजूला टाळण्याकरता आपण एकत्र आहोत असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. दरम्यान एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवरती निशाणा साधला. मुंबईकर आता पुन्हा फसणार नाहीत अशी टीका शिंदेंनी केली आहे.
आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला तर मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे, कळलं ना? तर सगळ्यांनी साथ सोबत आणि असे सगळे आनंदात राहा. मला आज सगळं खरंच बरं वाटतं की सगळेजण एकत्र आहात, आनंदात आहात, असेच आनंदात राहा, एकजुटीने राहा. आणि आपल्यावरती जे काही एक वेगळं संकट ते केवळ शिवसेनेवरती नाही तर महाराष्ट्रावरती, मुंबईवरती आणि मराठी अस्मितेवरती येत आहे, ते चिरडून टाकण्यासाठी म्हणून आता आपली पोलादी एक एक एकजूट पाहिजे. आणि ती मला खात्री आहे तुम्ही त्या पोलादी वज्रमुठीची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण मगाशी मी सांगितलं, रस्त्याचं कॉन्क्रीट खड्डे का इतके वर्ष खड्डे ठेवले, का खड्डे मुक्त प्रवास लोकांना दिला नाही, का खड्ड्यामध्ये लोकांचे जीव गेले, का त्यांचे अपघात झाले, का दरवेळेला त्या खड्ड्यामधून तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं केलं, का कॉन्क्रीटचे रस्ते तुम्ही पंधरा वर्षापूर्वी केले नाही, का तीन हजार कोटी रुपये तुम्ही दुरुस्तीमध्ये टाकले. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईकर सुज्ञ आहे. आज मुंबई सुशोभित होती आहे, कोस्टल रोड सुरू झाला, अटल सेतू सुरू झाला, मेट्रोचं पूर्ण नेटवर्क मुंबईमध्ये सुरू आहे. मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आरोग्य सुविधा आम्ही वाढवतोय. जी मुंबई महापालिकेची शासनाची मुंबईतली हॉस्पिटल आहेत त्यामध्ये चांगल्या सुविधा लोकांना देण्याचं आम्ही काम करतोय. त्यामुळे मुंबईकर यावेळेस का गेले पंधरा वीस वर्ष ज्यांनी मुंबईकरांना फसवलं ते आता फसणार नाहीत.